नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ओमकार जगदाळे. स्वागत आहे तुमचं Firasta Omkar या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत कळसकरवाडी या गावामध्ये. आपल्यासोबत आहेत दिनेश कदम, हे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत. ते जवळजवळ 15 वर्ष झाली वाटाणा हे पीक घेतात आणि त्यांचा कांदा पण असतो, म्हणजे बऱ्यापैकी सगळीच पिकं घेतात ते. पण मेजर सुरुवातीला खरीपमध्ये वाटाणा हे पीक त्यांचं मेजर असते. तर त्यांच्या या वाटाणा पिकावरती आळीचा प्रादुर्भाव खूप होता. त्यांनी सुरुवातीला आळीसाठी एक कीटकनाशक घेतलं पण होतं, फवारणी घेतलेली, पण त्याचा काय त्यांना रिझल्ट एवढा बसला नाही. तर त्यांनी आपलं GSP कंपनीचं मार्केटमध्ये नवीन कीटकनाशक आलेलं आहे फायटर, तर ते फायटरचा त्यांनी स्प्रे घेतला होता. तर त्यांना कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट आला फायटरचा, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी दिनेश कदम. माझं गाव कळसकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मी जवळजवळ 15 वर्ष झाले वाटाणा हे पीक करतोय. पण दरवर्षी प्रॉब्लेम काय असायचा वाटाण्याला की आळीचा लय प्रॉब्लेम. आळीमुळे काय होतं, उत्पन्नात घट होते. आणि ह्या वर्षी काय केलं, पहिल्यांदा एक औषध घेतलं दुसरं, पण त्याचा काही एवढा रिझल्ट जाणवला नाही. मग GSP कंपनीचं फायटर हे प्रोडक्ट मला मिळालं आणि मग ते वापरून बघितलं. त्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की जवळजवळ मी 10 दिवस झाले फवारणी घेतलेला, त्याच्यावर नवीन फुलाला कुठं काय ही दिसत नाही आळीसुद्धा, आणि ह्या शेंगा सुरक्षित आहेत. त्यामुळे यंदा उत्पन्नात बी वाढ होणार आहे. आणि फायटर हे माझ्या दृष्टीने एक चांगलं औषध आहे वाटाण्यासाठी. याची एक फवारणी घेतली का नाही की चालून जाते, दुसरी फवारणी घ्यायची काही गरज नाही. आता जवळजवळ 15 दिवस काय अजून आळीच दिसत नाही मला तरी. नाहीतर दरवर्षी पानं कुतडली असायची, शेंगाला बॉक्स असायचं, पण यंदा काय तसं काय नाही. शेंग पण चांगले आहेत यंदा, माल एकदम यंदा ॲक्टिव्ह आहे. असं काय दरवर्षीसारखं नाही. दरवर्षी लय नासाडी असायची, तसं यंदा काही कुठं जाणवलं नाही. माझं एकच म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांना की इतर कंपन्यांचे तुम्ही वापरता औषध, त्यावेळेपेक्षा जर GSP कंपनीचं फायटर तुम्ही एकदा वापरून बघितलं का नाही तर तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला जाणवेल. आणि वाटणारच नाही, इतर कुठले बी आपले मका, परत भेंडी, गवार किंवा आणखी काय दुसरे पिकं आहे, भाजीपाला, मेथी, त्याच्यावर मारून बघा अवश्य. आळीचं नाशक एक नंबर आहे, आळी कुठं दिसणारच नाही तुम्हाला परत एकदा मारली. आणि धन्यवाद GSP फायटरसाठी.